नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं sirs english academy च्या यूट्यूब चॅनलवर स्वागत. माझं नाव आहे अतुल सर. पहा, आज सेशनमध्ये आपण हाऊ बघा, लास्ट सेशनमध्ये आपण वॉट पासनं किती वाक्यरचना बनवल्या आणि त्याचे किती प्रकार पाहिले. वॉट नंतर आपण लाईक वापरलं, वॉट नंतर आपण मेड वापरलं, वॉट नंतर आपण हॅपन वापरलं, हे की नाही, वॉट नंतर आपण फॉर वापरलं. पहा, त्या लेक्चरची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण देते आणि वरती I link म्हणजे आय बटनमध्ये पण देते आणि शेवटी एंड स्क्रीनवर पण देते, पाहून घ्या. खूप महत्त्वाचा टॉपिक आहे, हाही सुद्धा महत्त्वाचा टॉपिक आहे, कारण की बघा आपल्याला हाव माहिती आहे, how many, how much, how far, how often आणि how long, म्हणजे हे काय हाऊचेच प्रकार आहेत. पण ह्याच्यात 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 आणि ह्याच्यात खूप डिफरन्स आहे. आपण प्रत्येकाच्या वाक्यरचना पारा पाहणार आहोत आणि त्यांच्या वाक्यांमध्ये त्यांचा उपयोग सुद्धा पाहणार आहोत. बघा, प्रथम काय आहे तुमचं हाव. बघा, हावचा अर्थ काय होतो तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, कसं. बघा, हे सगळे काय आहेत तुमचे इंट्रोगेटिव्ह प्रोनाऊन. काय इंट्रोगेटिव्ह प्रोनाऊन म्हणजेच काय प्रश्नार्थक सर्वनामे. बघा, हाव काय दर्शवतं, मॅनर म्हणजे रीतिवाचक, म्हणजे कसं, म्हणजे तुम्ही हे कुठल्या पद्धतीने केलं किंवा हे कसं केलं, म्हणजे त्याची रीत आणि पद्धत हे जेव्हा दर्शवायचं असतं आपल्याला त्यावेळेस काय वापरायचंय, हाव. आलं लक्षात? बघा, हावचा वापर मी तुम्हाला सांगतो. हाव हे नॉर्मली तुम्ही टेन्समध्ये किंवा हेल्पिंग वर्ब्स ह्याच्यामध्ये जेव्हा तुम्हाला असं म्हणायचंय तू कसं येऊ शकतोस, म्हणजे how can you come, तू कसं लिहू शकतोस, how can you right, हे की नाही, कसं दूध तू पितोस म्हणजे how do you drink a milk, हे की नाही, how do you right म्हणजे तू कसं लिहितो. बघा, यांचं सर्वसाधारण सूत्र आहे. सुरुवातीला हे डब्ल्यू एच, नंतर काय, बघा ह्याचं सांगतोय, कारण की ह्याच्यानंतर तुम्हाला ह्या दोघांनंतर तुम्हाला एक ऑब्जेक्ट म्हणजे थोडक्यात काय नाऊन घ्यायचंय. बघा, ह्यांचं सर्वसाधारण सूत्र काय, टू बीचं रूप, नंतर plus subject plus V plus object plus question mark, म्हणजे सर्वसाधारण हे काय डब्ल्यू एचचं सूत्र आहे. ह्याच्यानुसार तुमच्या वाक्यरचना बनतात. हे लक्षातच ठेवा की हे स्ट्रक्चर आहे त्याचं. सुरुवातीला डब्ल्यू एच असणार, त्याच्यानंतर टू बीचं रूप असेल आणि त्याच्यानंतर काय असेल, एक सब्जेक्ट असेल, नंतर वर्ब असेल आणि नंतर ऑब्जेक्ट असेल आणि शेवटी काय पुढचं क्वेश्चन मार्क, राईट. जोपर्यंत तुम्ही क्वेश्चन मार्क देणार नाही तोपर्यंत तुमचं क्वेश्चन हे कम्प्लीट होणारच नाही. बघा, काही जे व अपवाद डब्ल्यू एच आहे त्याच्यानंतर तुम्हाला काय एक ऑब्जेक्ट म्हणजे थोडक्यात काय नाऊन घ्यावं लागतं आणि नंतर हे सूत्र सेम आहे असंच आणि शेवटी क्वेश्चन मार्क. ओके, काही फक्त ते आता येतीलच पुढं, मला लक्षात येऊन जाईल. ओके, बघा हे लक्षात आलं. हाव एक वाक्यरचना सांगतो तुम्हाला.
How do you you write. यूचा अर्थ तू, हाऊचा अर्थ कसं, आणि हे काळ कुठला आहे? Simple present tense. Simple present टेन्सची वाक्यरचना मराठीत कशी असते? मी जातो, मी खातो, मी बसतो. पण तसंच how do you write, तू कसं लिहितो. हा लक्षात बघा, त्यासाठी तुम्हाला तुमचे काळ हे परफेक्ट असणं गरजेचे आहे. जर तुम्हाला काळ तुमचे क्लिअर असतील तरच तुम्हाला हेल्पिंग वर्ब्स क्लिअर असतील, त्यांचा ऍक्टिव्ह पॅसिव्ह क्लिअर असेल तरच ह्या गोष्टी तुम्हाला क्लिअर होतील, अन्यथा तुमचं नेहमी हे कन्फ्युजन मध्येच असणार. बघा, त्यासाठी मी एक चॅनल तयार केलेलं आहे. माझा चॅनलचं नाव आहे अतुल सर इंग्लिश क्लास. इथं फक्त तुम्हाला ग्रामर रिलेटेडच फक्त व्हिडिओ भेटतील. All tenses, all helping verbs, यांचं मराठी टू इंग्लिश आणि इंग्लिश टू मराठी. आणि हा सर्वात महत्वाचं म्हणजे काय की एका लेक्चरमध्ये एकच कन्सेप्ट. ओके, पहा हे झालं how sir, हे लक्षात आलं तुमच्या. आता ह्याच्यानंतरचा जो कन्सेप्ट आहे तुमचा, बघा मी वाईप आउट करतोय. ह्याच्यानंतरचा जो कन्सेप्ट आहे तुमचा how many आणि how much. काय? How many आणि how much. बघा हा दोन्हींचा पण अर्थ काय आहे? सेमच आहे. काय? दोन्हींचा किती, पण वापर हा कम्प्लिटली वेगवेगळा आहे. काय? वापर हा कम्प्लिटली वेगवेगळा आहे. लक्षात काय घ्यायचंय की हे how many आपण कुठं वापरणार? बघा, how many मोजता येणार, पण कसं? संख्येच्या स्वरूपात मोजता येणार संख्येत. आणि how much म्हणजे काय की न मोजता येणार, कशात? संख्येत. काय? How much न मोजता येणार, आणि हे काय? How many मोजता येणार पण संख्येत. लक्षात ठेवा की ज्यावेळेस तुम्ही how many वापरणार, जी पण गोष्ट किंवा ज्या वस्तू, ज्या गोष्टी, या थिंग्स असतील त्या तुम्ही काय एक दोन तीन चार असं संख्येच्या स्वरूपात तुम्ही मोजता. जशी बघा मुलं, मुली, नंतर बघा तुम्ही हे मार्कर आहे की नाही, बरंच ज्या अशा गोष्टी की तुम्ही त्याला संख्येच्या स्वरूपात मोजू शकता. तिथं काय वापरायचं तुम्हाला? How many. लक्षात घ्या. जसे की बघा how many, आता मेनीच्या नंतर जे तुम्ही नाउन वगैरे घेणार ते तुमचं अनेक वचन असणार. How many pens do you buy, म्हणजे तुम्ही किती पेना, बाय म्हणजे खरेदी करणे, तुम्ही किती पेना खरेदी करता. त्यासाठी तुमचे काळ क्लिअर असणं गरजेचे, तरच तुम्हाला तो परफेक्ट तुम्हाला अर्थ त्याचा लावता येईल, नाहीतर अन्यथा कन्फ्युजन कन्फ्युजन कन्फ्युजन. एक दिवस असं येईल इंग्रजी खूप अवघड आहे, कोण शिकू शकत नाही. आलं लक्षात? बघा, how many pens do you buy म्हणजे तू किती पेना विकत घेतोस. लक्षात ठेवायचं की how many नंतर जे तुम्ही वापरणार it should be in plural. Okay, आलं लक्षात? बघा, ह्याची बरीच उदाहरणं आहेत. अं, तुम्ही चॅनलवर जर गेले माझ्या ग्रॅमॅटिकल ग्रामरचे चॅनल, तुम्हाला बरीच उदाहरणं सापडून जाते, पण इथं तुम्हाला समजावं म्हणून मी एक एक्झाम्पल दिले. बघा, बरेच एक्झाम्पल घेत बसलो तर हा लेक्चर माझं लेंदी होऊन जाईल. आलं लक्षात? बघा, how many books did you buy. आता इथं पेनच्या ऐवजी तुम्ही काय वापरलं? बुक्स. काळ change. How many books did you buy म्हणजे तू किती पुस्तकं खरेदी केली. आलं लक्षात? येस. आता ह्याच्यानंतर पाहूयात आपण how much. आता how much काय आहे अजून एक राहील. How many हे नेहमी ना काउंटेबल नामासोबत येतं, हे लक्षात ठेवा. आणि how much हे न मोजताना म्हणजे अनकाउंटेबल नामासोबत येतं. मग आता त्याच्यामध्ये काय येतं, ज्या गोष्टी तुम्ही संख्येच्या स्वरूपात मोजू शकत नाही अशा थिंग्स कशात तुम्ही वापरू शकता how much. जसे की बघा, हवा तुम्ही मोजू शकता नाही. कोणाची फिलिंग्स एक किलो दोन किलो किंवा एक फिलिंग दोन फिलिंग असं मोजू शकता का? नाही मोजू शकत, राईट. इथे एक किलो मी वापरलं, एक किलो हे मापदंड आहे, पण संख्येच्या स्वरूपात तुम्ही मोजू शकता का? नाही. पाणी मोजू शकता? नाही. पहा बघा, पाणी तुम्ही वन लिटर मध्ये मोजू शकता एका क्वांटिटीमध्ये, लक्षात ठेवा क्वांटिटीमध्ये. पण ज्यावेळेस तुम्ही ते पाणी बाहेर काढता बाटलीतनं, असं एक पाणी दोन पाणी, एक पाण्याचं थेंब दोन पाण्याचं थेंब असं तुम्ही मोजता का? नाही. हा लक्षात, त्याला one M L two M L three M L. पण एक जेव्हा मोठी क्वांटिटी असते ते मोजू शकणार आहे का तुम्ही? नाही. मग त्याच्यामुळे तिथे तुम्हाला काय वापरायचं आहे? How much. बघा, how मचचं उदाहरण पहा. या how much, आता हे उलट आहे. How many नंतर आपण काय केलं होतं, जे नाऊन वगैरे घेतलं होतं ना ते अनेक वचन मध्ये घेतलं होतं. पण इथं आपण वॉटरचं वॉटर्स होईल का? नाही, अनेक वचन नाही होणार. एअरचं अनेक वचन एअर होईल का? अख्ख्या जगात जावा तुम्हाला एकच हवा सापडेल, ठीक आहे ना. How much water do you drink म्हणजे तू किती पाणी पितोस, आहे की नाही. How much money do you earn म्हणजे तू किती पैसे कमवतो, बरोबर. How much air do you take म्हणजे तू किती हवा घेतो, बरोबर. आलं लक्षात? आता त्याच्यानंतर आहे तुमचं हे लक्षात आलं कन्सेप्ट, how much आणि how फार खूप सोपं आहे. ह्याच्यापासून तुम्ही भरपूर वाक्यरचना बोलू शकाल आणि तुम्हाला समजून जाईल. बघा त्याच्यानंतर आहे how फार. आता हाऊ फारचा अर्थ काय, किती दूर. किती दूर म्हणजे ज्यावेळेस तुम्हाला अंतर दाखवायचं असेल त्यावेळेस काय वापरायचंय, how फार. बघा तू किती दूर पाहू शकतोस, how far can you see म्हणजे तू किती दूर पाहू शकतोस. म्हणजे ज्यावेळेस तुम्हाला डिस्टन्स म्हणजे अंतर दर्शवायचंय त्यावेळेस काय वापरायचंय, how फार. म्हणजे हाऊ फारचा अर्थ काय, किती दूर. आता how often म्हणजेच काय, कितीदा. काय, कितीदा. How ऑफनचा अर्थ कितीदा. बघा वाक्यरचना ऑफन, बघा दोन्हींचा अर्थ मिळून काय झालंय, कितीदा. How often did you do do this म्हणजे तू हे कितीदा केलं, कारण की हा सिंपल पास्ट टेन्स आहे, म्हणजे तू हे कितीदा केलं असे लिहू शकता. How how often did you write this, तू हे कितीदा लिहिलं. How often did you do sorry you speak this, तू हे कितीदा बोलला, आहे की नाही. बघा वर्ब चेंज, अर्थ चेंज. ओके, भरपूर वाक्यरचना होतात. त्याच्यानंतर पहा how long. आता how long म्हणजे काय, की किती वेळ. इथं प्रत्येकाच्या लक्षात येईल की हे अंतर आहे, हे अंतर नाही. How long म्हणजे किती वेळ. हे कशासाठी वापरलं जातं, वेळ आणि काळ. बघा याचा अर्थ घ्या, लिहून घ्या, कितीदा, आणि याचा अर्थ आहे किती वेळ. ओके, बघा how long did you wait म्हणजे तू किती वेळ वाट पाहिली. काय, तू किती वेळ वाट पाहिली, तू किती वेळ थांबला असे होऊ शकतं, हे की नाही. बघा तू किती म्हणजे वेळ आणि काळ दर्शवायचा असेल त्यावेळेस तुम्हाला काय वापरायचंय, how long. बघा तुम्हाला हाऊचे रिलेटेड जे काय डब्ल्यू एच होते ते सगळे एक्सप्लेन केले.
अं, ह्याच्यामध्ये काय डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि पुढील सेशनमध्ये आपण ह्यानंतर पण डब्ल्यू एचच घेऊ, पण त्याच्यामध्ये काय की थोडं कन्सेप्ट वेगळे, राईट. त्याच्यामध्ये नॉमिनेटिव्ह म्हणजे एका डब्ल्यू एचचं काय की नॉमिनेटिव्ह, पॉझिटिव्ह आणि ॲक्युझेटिव्ह, सॉरी नॉमिनेटिव्ह, ॲक्युझेटिव्ह आणि पॉझिटिव्ह हे तिन्ही फॉर्म पडतात. त्या तिन्हीचा आपल्याला वापर पाहायचा आहे. बघा पुढील सेशनमध्ये आपण तो प्रकार पाहू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.